श्री दत्त भांडारच्या झुणका भाकर केंद्रामध्ये ग्राहकांना शुद्ध सकस अन्न चांगल्या मनानं आणि चांगुलपणानं जेवण देण्याचं काम गेले एकोणतीस वर्षे अखंडितपणे सुरू आहे. दिवसेंदिवस ग्राहकांचा विश्वास आणि ग्राहकांची संख्या वाढत असून महाराष्ट्रभर नावलौकिक प्राप्त झालाय. जे समाजाला चांगलं आणि उपयुक्त ते करण्याची श्री दत्त भांडारची दृष्टी असून त्याचा ग्राहकांनी फायदा घ्यावा आणि सहकार टिकवण्यासाठी सर्वांनी मदत करावी, असं आवाहन श्री दत्त साखर कारखान्याचे चेअरमन उद्यान पंडित गणपतराव पाटील यांनी केलं. श्री दत्त शेतकरी सहकारी ग्राहक संस्था अर्थात श्री दत्त भांडारच्या झुणका भाकर केंद्रामधील विस्तारीकरण हॉल व स्वतंत्र फॅमिली रूमचं उद्घाटन गणपतराव पाटील दादा व मान्यवरांच्या हस्ते झालं. यावेळी ते बोलत होते. श्री दत्त भांडारचे चेअरमन दामोदर सुतार यांनी सर्वांचं स्वागत केलं, तर प्राध्यापक मोहन पाटील, डॉक्टर दगडू माने, अंबादास नानिवडेकर यांनी आपल्या मनोगतातून श्री दत्त उद्योग समूहाच्या माध्यमातून सुरू असलेल्या विविध सहकारी व सामाजिक उपक्रमांचा आढावा घेऊन शुभेच्छा दिल्या. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते स्वर्गीय सारे पाटील यांच्या प्रतिमेचं पूजन व दीपप्रज्वलन करण्यात आलं. सूत्रसंचालन दीपक ढोणे यांनी केलं, तर आभार डॉक्टर राजश्री पाटील यांनी मानले. विस्तारीकरण हॉलसाठी मदत केलेल्या सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. श्री दत्त भांडारचे व्हाईस व्हाईस चेअरमन सौ अनिता कोळेकर, अनिल पाटील माणगाव, बाबासाहेब पाटील, नासर पठाण, विजयकुमार गाताडे, जयसिंगपूर उदगाव बँकेचे chairman Suresh Patil, vice chairman Appasaheb Narute, general manager S A Ghorpade, Datta कारखान्याचे कार्यकारी संचालक एम व्ही पाटील, सचिव अशोक शिंदे, संचालिका श्रीमती विनया घोरपडे, संजय पाटील, रघुनाथ पाटील, महेंद्र बागे, सौ अस्मिता पाटील, रमेश पाटील, महादेव राजमाने, मुसा डांगे यांच्यासह दत्त उद्योग समूहातील विविध संस्थांचे संचालक, पदाधिकारी, कर्मचारी व झुणका भाकर केंद्रास भेट देणारे निमंत्रित ग्राहक, मान्यवर तसेच दत्त भांडारमधील सर्व कर्मचारी वर्ग उपस्थित होता.